नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोजच्या रोज नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला लगेच मिळून जात जातील. तर आज पुणे महानगरपालिका येथे समाज विकास विभागामध्ये भरती आहे. त्याची पात्रता 12वी उत्तीर्ण व इतर पात्रता पण चालतील, त्याविषयी आपण माहिती घेऊ. तर पुणे महानगरपालिका अंतर्गत समाज विकास विभागाकडील मधील जागांसाठी उमेदवारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावे. 12वी व इतर पात्रता उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. पुणे महानगरपालिकामध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केली आहे. भरतीची जाहिरात उपआयुक्त, समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिकाद्वारा प्रकाशित करण्यात आली आहे. पूर्ण जाहिरात व अर्ज खाली दिलेला आहे. भरती विभाग, समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिकाद्वारा ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिकासारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळण्यासाठी चांगली संधी आलेली आहे. पदाचे नाव, विविध पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. शैक्षणिक पात्रता 12वी व इतर पात्रताधारक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आले आहे. मूळ जाहिरात वाचण्यासाठी मी PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. अर्ज पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. वयोमर्यादा 18 ते 58 वर्षापर्यंत पाहिजे. पदाचे नाव आणि व्यावसायिक पात्रता बघू. फ्रीज AC दुरुस्ती प्रशिक्षक, याच्यासाठी शासनमान्य ITI diploma झालेला पाहिजे, उत्तीर्ण पाहिजे. चारचाकी वाहन दुरुस्ती प्रशिक्षक वर्ग सहाय्यक, यासाठी चारचाकी वाहन दुरुस्तीचा किमान 6 महिने कालावधीचा प्रशिक्षण उत्तीर्ण पाहिजे. कम्प्युटर टायपिंग प्रशिक्षक इयत्ता 12वी उत्तीर्ण पाहिजे आणि शासकीय टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे तुमचे टायपिंगमध्ये 60-40 मराठी, हिंदी यामध्ये तुम्ही पास झालेले पाहिजे. तसेच MSCIT झालेली पाहिजे. इंग्रजी संभाषण कला प्रशिक्षक BA English, MA English झालेलं पाहिजे ह्या पदासाठी. जेंट्स पार्लर प्रशिक्षक म्हणजे ब्युटी पार्लर ABCT सिडेस्को प्रशिक्षण उत्तीर्ण असणाऱ्यांना पण संधी आहे. जेंट्स पार्लर प्रशिक्षक म्हणून त्यांना ते पद आहे. संगणक हार्डवेअर प्रशिक्षक, BE electronic ज्यांचं झालेलं आहे त्यांना संगणक हार्डवेअर प्रशिक्षक म्हणून जागा आहे. संगणक बेसिक प्रशिक्षकासाठी BCA, MCA, IT झालेले असेल तरी चालेल. रिक्त पदे 12 पदे भरण्यात येणार आहेत. नोकरीचे ठिकाण पुणे किंवा पुणे जॉब इन नाशिकमध्ये पण आहे. नमूद केलेली शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या व अनुभवधारक उमेदवारांनी दिलेल्या अंतिम तारीखपर्यंत सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत दिलेल्या पत्त्यावर विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक कागदपत्राच्या साक्षांकित प्रतीसह सादर करावे. म्हणजे हे अटेस्टेड करायचं, म्हणजे स्वतःची सही करायची प्रत्येक कागदावर. निवड झालेल्या उमेदवारांना विहित नमुन्यात करारनामा करून नेमणूक दिली जाईल. त्यानंतर करार संपल्यानंतर नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. त्याकरिता पुन्हा पत्रव्यवहार केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 16 जुलै आहे. 16 जुलै म्हणजे मंगळवारची आहे. आज आहे शुक्रवार, 2-3 दिवसच आहे. पटपन सगळ्यांनी कामाला लागा. पटपट आपले कागदपत्र जोडून पोस्टाने पाठवून द्या किंवा मग जवळपास असतील तर बाय हँडसुद्धा देऊ शकतात. SM Joshi hall, 582, रस्ता पेठ, टिळक आयुर्वेद महाविद्यालयाच्या बाजूला, पुणे इथे हे अर्ज पाठवायचे आहे. तर ही सर्व माहिती संपूर्ण तुम्हाला PDFमध्ये भेटेल. PDFची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या.